हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाऊ बहिणींनो, आज इरबळ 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 झोपून हाया, काय करू, उठूच वाटत नव्हतं, इतकी मान तीन दुखती त्याच्यामुळं. हा नाही शिवलं, शिवण ना शिवती जम्पर, नका टेन्शन घेऊ. तर बसली भाऊ बहिणीनं, चहा करायला लावलाय अपूर्वाला पियाला. म्हणलं चला हे काय पाणी पिली, इथंच आताच बसली या. काय टाकलंय काय नको कुकरला पोरीनं शिजायला. आज होता रविवार, मग आज तालुक्याला जायचं होतं, पण काय आवसानच येईना, लय दिवस झालं म्हणते तालुक्याला जाईन तालुक्याला जाईन, आवसानच येईना झालंय मला, म्हणजे हीच झालंय माझे गळाटाच झाल्यावान झालाय, त्याच्यामुळे गेली नाही तालुक्याला. ती अमावस्या आली ना आता दोन दिवस, आज आणि उद्या आहे ना दोन दिवस आमुष्या, आज आणि उद्या दोन दिवस आमुष्या. तर म्हणलं तालुक्याला जायचं होतं, ती कवाळ आणायसाठी, ती माग जी बांधलं होतं ना आपण घराला कवाळ, ती कवाळ खराब झालं आणि सगळं असं ही होऊन गेलंय, सुकून सुकून खराब होऊन असं. तर म्हणलं नवीन आणून बांधावं. उद्या आता अमावस्या, उद्या पण आहे आणि आज बी आहे. बरी झाली बायडा आत्या आली, रातच्या शिव्या कमी पडल्या त्या काय काय मनकावड्यांना. बरी झाली आली य, हे काय आली ती सुद्धा वेळ आली बराबर. ती ताई बी आमच्या कपड्या धुते ते जाऊ बाई, ती बी येतेलच. थांबा जरा, रुको जरा, काय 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 आणला त्यांची लायकी दाखवायची ना.
तुझी आम्हाला गुतूर होय कविता, आम्हाला ती बाय गुतूर हो मोकळी.
हा ये ये अग आता तर काय आली बायडा त्या कमेंट मी आता बघितली बाया.
काय
आता तर म्हणते तुझ्या जावच आणि तुझं दोघीच बी लपड आहे म्हणत्यात त्या देवकोळ्या दादाच्या वडला बरं, देवकोळ्या पाहुण्यावर.
मला म्हणले का?
हा तुझं नाही मग बायडा आत्या बी, मी म्हणलं की आता बायडा आत्या बी सामान आणाय सांगत होती, मग बायडा आत्याचं बी आहे लपड म्हणून ती तुला बी बोलवून घेतली. आम्ही तिघी महिना मग. होय बायडा आत्या, हा बघ की आता.
हा उद्या उद्या या कामी म्हणजे मी सहा वाजता येऊन जाणार आहे बरं का, पाणी सात आठ वाजता.
हा काय हम्म हम्म हम्म
माझे शेळीचं कर्ज जर इकडं आली तर तिकडं हुसकून द्यायची.
हम्म. अगं मी दोन दिवस झोपून आहे, उद्या आमुष्या आहे, उद्या सुद्धा मी बाहेर निघत नाही.
पुरी आहे ना संजी येईल
उद्या शा कामाला, नवरा कामाला जातोय, दिसतोय का तुला इथं?
आज येत ना संध्याकाळी येईन की संध्याकाळी.
आता उद्या जायचं नाही कामाला.
तू असं कसं बोलायची?
अगं संध्याकाळी येते पण सकाळचं कामाला जाते, सकाळचं कुठं आहे?
मग सकाळचे नऊ वाजता झाली तुम्ही.
हा आणि पोरी बी उद्या शाळेत.
नाही ग, शाळा बंद करत मी आली घरी.
झोपून आहे मी.
आम्हाला ट्रॅक्टर जायचं
इरबळ दोडा तुला तू का शाळेहून आल्यापासून मी तुला बाहेर दिसली का?
नाही.
कवा बाहेर दिसली सांग बरं? आता आली मी बाहेर, ती बी सुजली दिसना काय तुला एका साईडनं? ही माझं सुचतंय सारखं इरबळ तू. आ झोपून आहे झोपून. पुरीला चोळायला लावलं तर कुठं बी लाता बुक्या घालते ते. काय सांगू तुला, सुजवून ठेवली मला.
मग ते सरळ होते ना तो सरळ होते ना.
आ कशाची सरळ आणि कशाच काय बघा. तर भाऊ बहिणीनं चाललाय बर का पियाचा पूर्वाचा दोघीचा स्वयंपाक चालला. चहा पिणार का?
नाही बाई, मला नको चहा आता पण झोपली. मी ना शेळ्या कोण शेळ्या कोण आली झोपली.
नाही पिणार तर पिऊ नको, नको पिऊ, आम्ही पिऊ.
त्या भिंगुरीने शे दिला पण शिन आला मला दुखून आले.
भिंगोऱ्यात भिंगराय भिंगाय लागले ते घरा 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 घरा. काय करायचं हा भिंगरीवाणी भिंगुऱ्यात घरा घरा भिंगुरीवाणी फिरते ते. दिसतंय का कापड धुवायला?
मग तळ्याला जायचं घेऊन येते जाऊन.
आता काय अंधारात बसवते का तळ्याला? दहा वाजता म्हणजे कोल लांडग तिकडच ओढून नेत्याला ना आम्ही म्हणू कविता बाई कपडे धुवायला गेली. खाल्ले ना?
कोणाची का त्या वाघा ना. आणि मग
तर मातीत काम करायचं म्हणल्यावर कसं राहायचे हात पायाचे. तरी गार मला आपल्याला अजून वार ही नाही एवढं.
नाही आपल्याला हे जाण करा ह्याचा गार नाही ह्याचा. एवढा महिना संपला की विषय संपला आपला.
पण आता ह्याच महिन्यात बघ की कसं सुरू होतं या वारण तीन.
नाही म्हणते बा, नाही म्हणते.
हा नाही पुसन करी हुसहुस होईन ना, पुसन करी हुसहुस. असं गार लागल असं गार लागल की बायडा त्या आकडून बसायची बारी येईल.
उद्या दिवशी जेल राहू दे
आपण डोंगराच्या भागात राहतोय बायडा त्या, डोंगर भाग आहे आपला.
आपला. हे खडवून डोंगर तापला ना म्हणजे आपलं हे नाही वाजत.
हा तेवढं आहे, पण वार सुटल्यावर लय ही वाट वाचत.
लवकर उठलं मागल्या बाकरीत काल उठून
कुठे जायची
पाच पाणी
असं वय.
ट्रॅक्टर बनवायचा पुईवरून मला अगं तीन फोन आले, दोन तीन जास्त ते आणले ना.
हम्म हम्म
त्यांच्यावर त्यांच्यावर
बर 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 मला वाटलं कुठं फिरायला चालली का काय.
त्यांच्यावर गुराचं टाकून पाण्याची खाण्याची
मग काय तर, पण पावसाळ्यात ठेवायची पात खायला, आताच का म्हण टाकायची.
पान करायची पाऊस काढायला गावरा निघायची ना
ताई चहा प्यायला या. आ आ आ
दिटून पिच्या
अपूर्व आली घेऊन चहा.
बॅड होते तुम्हाला.
मला नको
ती न ग म्हणती तिला नाही प्यायचं.
या या वर वाफायच्यात या
त्यांची मालकीन बी बोलवाय पाहिजे होती की संमतीला.
वर वाफायचे जाता म्हणून तुम्ही तुमच्या मुरमुर करताल आम्हाला. तुम्ही आज जुनी पुरण झाले ना वर वाफवून आम्ही तुम्हाला आडेल म्हणणार.
दारू चाल बोलव ना.
दादाच्या आईला बोलवा ना, तुमचं काय गठुड आहे.
बोलो बोलो,
बोल कर ना फोन कर ना.
फोन करा ना. व्हिडिओ चालू.
साफसफाई का नाही केली? चालेल.
करायची मला दुखत असता माझं बघ
हा मला मला पुरणपोळीचा सुरुवात झाली.
बरं एक ना एक दुखण्यातच पडलंय.
ना दुखत.
दुखत नाही मी जाबर जम झाली.
चहा केले का?
चहा पिलो. आम्ही नवऱ्याने चालते
आलते होय. कुठे गेलते?
याला आलो गावला.
कोणाला?
ते पोरग आहे ना बोलत बोलत पोरग आहे त्याच्या आजीकडे गेलतो.
आमले आलते का दोघं? एकटाच आलता?
नाही दोघं ते पोरग ते यायचं
शिकाली अच्छी शिकाली.
आला का माघारी?
चहा दोनच कप ठेवायला लावला होता, ताईला एक आणि मला एक. तुम्ही आला लेट आला.
ते गावात
हा मग काय करणार, दादाचे वडील आहेत व. आता काय काय म्हणणार म्हणू द्या, काय म्हणायचं ती होय. आता काय, पण आता ती दादाच्या वडिलांसमोर नाही बोलत मी, ती दादाची वडिलांची मंडळीच येईल व, त्यासाठी मी बा त्यांना म्हणते फोन करा करा फोन घ्या बोलून.
फोन कर फोन बघू का फोन दे.
बॅलन्सच नाही. आज तीन दिवस झाले बियाणं सोडायला.
हा
आवाज द्या, कुठं तुम्हाला जाऊन डोंगरा उभा राहून हाका मारायच्या.
आणि बियाणंच का उधार टाकीत नाही.
हा बरं बरं
कोण? अगं लय माग झालाय बॅलन्स.
नाही आता उतरून बॅलन्स.
कशाचा कोट? कोणच्या पंचांगणात उतरायचाय? काय नाही उतरायचं.
सांगितलं बातमी.
काय बातम्यात सांगितलेलं ऐकू नका.
पन्नास नाही व्हायचा.
लुबडा लुबडीचा धंदा लावलाय बातम्यात.
पन्नास नाही काय अगं होते ग, अडीचशे होतं ते अडीचशे
हम्म. अडीचशेच होईल, तीनशे लय होतो, वरूनच चालला.
हम्म साडेतीनशे.
हा
आता मला दोनशे येतो, मग दीडशे होईल ना का?
हा दीडशे. हा शंभर सव्वाशे नाही झाला तुमच्या मोबाईलला आहे का?
बघ रस्ता किती वाहतो.
जनावर आहेत.
तू बोलायचं
हा ना मग.
बल गेलाय. हो.
जाना ना दादाच्या आईला बोलून.
हम्म. चला.
बळच उठले वाट उठलं बाय दादाचे वडील.
दुखत
अरे दुखत आहे पुन्हा मला.
अव दुखण्याला तर सगळीच आले ती ह्या धरती दुखणी यासाठी. कोण माणूस असा आहे त्याचं दुखत नाही सांगा बरं.
आणि वातावरणाने दुखतच आहे, वातावरणच बेकार आहे.
चांगला लागला त्या गुळाचा.
मग मी गुळाचंच पिते अगं.
हम्म.
दार लावलं का हो?
बर तुम्ही दिवसभर कामाला जायचं, तुमची कुत्री मांजर आम्ही सांभाळायचे का दिवसभर? हा?
अगं ते किती गुणाचे आहेत पण कुत्री मांजर.
हा हाय तर की गुणाची, ह्या भांड्यात तोंड घाल त्या भांड्यात तोंड घाल हिरबळ.
हा तसं करता अगं, लय येडे. त्याला लय मारलाय मी तरी तोंड घालतो म्हणून लय मारलाय त्याला.
तो तो गेलच आहे का, तो सुद्धा गेलं तो, आता काय नाही तिथं त्याला.
हम्म. लय मारलाय मी त्या दिवशी, तेव्हापासून ते भेटायच मला बघितलं की.
हम्म मग आता डोनीन दिसल्यावर बिल नाही तर काय होईल? हा? हम्म तसलं पकोडा
हा होतं एक होतं.
असं किराणा बाजार चार रुपयाने दोन रुपयाने उतरावं.
आम्ही
स्वप्न बघ स्वप्न आता पुढच्या जन्मात ये आता दुसरा जन्म घेऊन.
मी लय गुंगलीची ग आल्यावर शेळ्या बांधल्या आणि गुंगली येडी आणि दचकून त्या जागी झाली बाई.
कोण
मी
अगं मला पण आपीला मी हात दाबायला लावला होता, झोप आली होती पण मी नाही झोपली.
ते कवळ्याच पूर्ण सकाळी आलं मला म्हणतो गावात कांदो काटा.
मला बी केलं मला बी त्यांना म्हणलं दाजी बहिणीला लावा ना कांदे काटायची म्हणलं अरे झोप होती गावडीचं.
मला सवड आहे.
ते पाच गोळा करून आणायचे तिकडे माळा टाकून गुळासोबत.
पिळू का तवर धुणं?
हा जा धुवा.
नाही पळायचं नाही.
पिळलं नाही का?
हा, दोन साड्या राहिल्या बस.
तर बसलोय बायडा त्यांनी ताईला बोलावलं होतं चहा प्यायला, गेल्या चहा पिऊन. आता दादाच्या वडिलांना लावलंय, दादाच्या आईला बोलवाय, पण आता कवाशी येते.
बा बहिणीनं तुमची पूनम सारं जेवण करते, चिया पाहिजे मला नाही मला म्हणते दोन करायची.
हा हे का बघितलं का? तसं नाही बी माया मनात काय, पण तिचंच असतंय असं
अंग चुकत होता पूनम.
असं ना.
गावरान पा गावरान कांचे पाच आणि असते करून खायला मग दुखणंच पडत.
अगं कालवण प्यायचं, कालवण प्यायलं ना मग हे होत.
अगं रात्री कोरडं कालवण खाण्याची म्हणजे कालवण लय खातात बाया.
कालवण प्यायचं, कालवण कालवण प्यायल्यावर आहे ना दुखणं जात. सर्दीच्या दुखण्याला तर हमखास कालवण प्यायचं कडा, तुरीचं फुलग्याचं. आता तू मा माळकरी आहे म्हणून तुला सांगते, नाही तर वशाटात सांगितलं असतं कडानं प्यायला.
मी केलंच नसतं वशात तरी.
माशाच्या कडाने लय तवा सर्दी जाते. हम्म. हिचं बी दुखत आहे बायडा त्याच, सर्दी खोकला काय काय होतंय ग?
सर्दी खोकला मग भावा बहिणी का मला डॉक्टर लावून देते का ते पोचा.
<laughs> कशाचा जित्राबाचा डॉक्टर लावून द्यायचा का? हा भावा बहिणीला काय तेवढंच काम आहे बाई, आपल्या दुखण्याला डॉक्टर पाठवून द्यायचं.
मी मग त्यांच त्यांच्यासाठी भावा बहिणीसाठी मस्त पळते लांब पण ती मला जवळ करून
हा का आपल्याला काय नाडा पडला काय?
सात जुन्या झाली बाई मी. अगं कुणी म्हणतो तू उभीच कशी तिथं माझा आमचं म्हणलं शेजार धर्म आहे. मी पडली अशी तर ती हिडीव काढते म्हणलं माझा.
हा हा
ते रुईक्याला गेला राजा काही मावस भाऊ म्हणतो मावशी तू तर हिडीव काढते. म्हणलं काय करू बा म्हणलं यार आमचा नुसता रस्ता मध्ये
हम्म बघा बायडा ते फेमस झाली का ना, फेमस. हा
जमाना कोणाला वाटा जायचं माझ्या.
हा जा वाट बायडा त्या मी खंबीर हाया, आमची जाऊ बाय हाय, अजून दादाच्या यायची चार चार खंबीर आहे त्या. होय अजून चार पाच आम्ही गोळा करू.
हम्म. काय केली पाहिजे आज
काय शिजतय तर शिट्या वाजते ते.
मी काय करीन कोणा सणवारी आंबाट भाजी सांग
हम्म आंबाट भाजी. अगं आज सकाळपासून तो बायडा आता नुसती कमरत चमका मारायच्या.
नको सांगू बाय मला कमराचं काय सांगू नको.
उठाया यायना आणि बसाया यायना, नुसती चमक मारायची.
सकाळचे चेंडीन चालू केली ते मला मला बरीच पाणी कुठं झाली तिकडं ते झालं नसेल की म्हणलं कुठं जर पियाचं
हम्म. हम्म. मग काय तर
तुझं उठतच नाही बाय लवकर.
नाही बाया मला सकाळच्या प- आ?
माझं किती काम उरकत आहे, माझं काम किती उरकत आहे.
सकाळच्या प- उठते मी पण परत मी झोपते का माहितीये का? सकाळचं मला आहे ना हालचाल करताना लय त्रास होतो त्याच्यामुळं.
आणि हालचाल केलीच पाहिजे सकाळच्या पाहिजे रोज चिरा चालू होतो.
अगं मला माझी सुजलेलं असतं ही आणि हो की असं उठाय गेलं ना हो की ही लय माझं असं द- दुखतं, मग मी झोपते बाया परत.
मला झोपायचं होतं, जावी आणली त्या बाळूकून जाऊ मला झोपायचं होतं.
हम्म.
तर मग म्हणलं नको आता चला म्हणलं झोपायला. माझी बडबड करून गेली. म्हणलं पूनम कुठे गेली आहे बाय, कोणी नाही बोललं माझ्या संग.
हम्म.
मी रोज आल ना पूनम कुठे गेली ग पूर्व, मग आई आणि नसतं ती गाडी नजर पडली ना मग आई
हम्म. जायचं होतं मला श्रीगोंद्याला पण नाही तब्येत बराबर नव्हती मग गेलीच नाही. उद्या पण जावं म्हणते पण बघू आता.
अशी अशी जाळी लावूच नको पूनम, या जायला मला बरं परवडतं.
हम्म. हम्म.
जाळी लावू नको आता, अशी राहू दे उपला
मग देते शरडांना खाऊ माय झाड, एवढी मेहनतीनं मी लावलेली झाड आणि त्यांना जपते लेकरांवानी.
खाऊन दे माझ्या शेजारी. नाही बाई त्याशी खाणं पूनम रासार मला झोप नाही. अरे एकाची झाड यायचं मला एखादं तळतळ एखादं काय खाल्लं ना मला झोप नाही येत, पण हा भाकर सुचत नाही का तळतळीची मला सुद्धा.
हम्म. हम्म. हम्म.
त्या बचूचा कांदा कोणी चारला आणि बचूने माझा झाला गाणा. मी त्या बचूला मी नाही कांदा चारला तिकडे कशाला जाऊ, हा नाही चारला मला नामदेवने सांगितलं.
हम्म.
म्हणलं बरं.
हम्म.
आणि मग काय केलं मी आला दारू पिऊन येणार.
ती स्वयंपाक पाणी करून डायरेक्ट परत आयत जाऊन जेवाय बसायच्या तयारीत येते या. हा.
अरे जरी बोलली खोट का मी.